नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या काही प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी काही व्हिडिओमध्ये प्रयत्न केला आहे. तसंच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचारतायत त्याचे उत्तर देण्याचा आमचे ग्रुप मेंबरही प्रयत्न करतायत. अक्षरशः रात्री रात्री जागून तुमचे उत्तर दिले जात आहेत. त्याबद्दल सर्व ग्रुप मेंबरचे आभार जे इतरांच्या प्रश्नांचे उत्तरं देत आहेत आणि खरंच खूप चांगले उत्तरं देण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे जी योग्य माहिती आहे तीच देण्याचा प्रयत्न करतायत. पण प्रश्न काही थांबत नाही, कारण अनेकांचे फॉर्म डिसअप्रूव्ह होत आहेत, रिजेक्ट होत आहेत किंवा काहींचे अजूनही इन रिव्ह्यू आहेत किंवा काहींना अजूनही समजत नाही की कशा प्रकारे डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायचे. तर मी अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे वगैरे. तो व्हिडिओ, त्याची लिंक या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर व्यवस्थित ते ॲप वापरा, व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा, कारण बऱ्याच जणांचे जे फॉर्म रिजेक्ट झाले त्यामध्ये क्लिअरली एक जे कॉमन प्रॉब्लेम दिसतोय, अर्थात त्यांनी मला ते स्क्रीनशॉटही शेअर केले की कशामुळे रिजेक्ट झाले किंवा ते डॉक्युमेंट त्यांनी कसं फॉर्म भरला होता ते दिसते. त्यामध्ये आज रेशन कार्डचं जे आहे ती एकच बाजू दिसते, म्हणजे मागे जिथे नाव असतं, जी महिला फॉर्म भरते त्या महिलेचंही नाव असतं किंवा तिच्या पतीचं नाव असतं मागच्या बाजूला, ते त्यांनी अपलोडच केलेलं नाहीत आणि त्यामुळे त्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले. आणि अनेक जणांचं आधार कार्डमुळे झालेलं, आधार कार्डाची फक्त एकच बाजू अपलोड केलेली आहे, दुसरी बाजू तिथे दिसतच नाही. आणि हे स्क्रीनशॉट मी बघितले, त्यामुळे सांगतो की डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही जमा करतायत किंवा देतायत त्यावेळेस घाई करू नका, व्यवस्थित व्हिडिओज बघा कशा प्रकारे मी सांगितलं अनेक व्हिडिओमध्ये कसे तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करायचे, पासपोर्ट साईज किंवा दोन्ही बाजूची जी साईज आहे एकाच पेजवर आपल्याला कसं आणता येईल त्याचाही मी व्हिडिओ बनवला होता अगोदर, त्याची लिंक इथे व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा एकदा बघा, फॉर्म घाईमध्ये भरू नका, कारण एकदा घाईमध्ये भरला आणि तो डिसअप्रूव्ह झाला, रिजेक्ट झाला तर मग खूप मोठी प्रोसेस आहे. कारण रिजेक्ट झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तो resubmit करायचा आहे, resubmit केल्यानंतर पुन्हा एकदा तुमचा फॉर्म रिव्ह्यू होणार आहे, पुन्हा त्याच्यावरती कळणार आहे अप्रूव्ह की डिसअप्रूव्ह, त्यामध्ये खूप वेळ जाणार आहे. कारण अगोदर ते बाकीचे पण रिव्ह्यू करतायत, ठीक आहे, काहींचा होतो एकेका दिवसामध्ये अप्रूव्ह होतोय, त्यामुळे प्रत्येकाचाच होईल असं नाही आहे. कारण तसे मेसेज आलेले मला त्या आधारेच मी सांगतोय. तसंच अनेकांचे असे मेसेज आहे की त्यांचे फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहेत, तर मग टेन्शन नका घेऊ, आता 17 तारखेलाच पैसे मिळाले पाहिजे असं काही नाही. म्हणजे ती अपडेट मी सांगतोय की गव्हर्नमेंटने असं अनाऊन्स केलं की आता 17 ऑगस्टलाच पहिला हप्ता तुम्हाला मिळणार आहेत सर्व महिलांना, ज्या ज्या पात्र ठरल्या आहेत त्यांना 17 ऑगस्टला त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत 3000 रुपये. तर आता ज्यांचं इन रिव्ह्यू आहेत त्यांनी याच महिन्यात आले पाहिजे, 17 तारखेलाच आलं पाहिजे असा अट्टाहासही आता करू नये. कदाचित थोडा वेळ लागेल त्यांचा अप्रूव्ह होण्यासाठी, उशिरेला होऊ शकतो. पण जर समजा या महिन्यात जरी पैसे आले नाही, पुढच्या महिन्यात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले तरी तुम्हाला तेवढेच पैसे मिळणार आहेत जेवढे जुलैपासून तुमचे होत आहेत. ठीक आहे, म्हणजे जुलै महिन्यापासूनच तुम्हाला पैसे मिळणार आहेत इतरांसारखे. त्यामुळे आपण लेट अप्रूव्ह झाला म्हणून कमी पैसे मिळणार तर असं अजिबातही होणार नाही. त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाही आणि टेन्शनही घ्यायचं नाही. <laughs> ठीक आहे, अनेक महिला अशा आहेत की ज्या मला मेसेज करताय की आम्हाला खूप टेन्शन आलंय वगैरे, आता आम्ही काय करायचं.
तर टेन्शन घेण्यासारखं काही नाही यामध्ये, ठीक आहे. इन रिव्ह्यू आहे तर अप्रूव्ह डिसअप्रूव्ह काय असेल ते होऊन जाईल आणि जरी डिसअप्रूव्ह वगैरे झाला तर तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन तर मिळणारच आहे, तसं त्यांनी सांगितलेलं आहे गव्हर्नमेंटने, ते एकदा एडिटचं ऑप्शन देणार आहेत तुम्हाला. मग टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. जरी डिसअप्रूव्ह झाला असेल तर जे काही प्रॉब्लेम आहेत ते मी सांगितलं की व्हिडिओ बघा अगोदर आमचे सर्व व्हिडिओमध्ये जे काही सांगितलं, माझेच नाही इतर कोणत्याही यूट्यूबर जे चांगल्या प्रकारे शिक्षक आहेत, चांगले शिकवतात किंवा चांगलं सांगतायत, व्यवस्थित एक्सप्लेन करतायत, त्यांचे व्हिडिओ बघा. ज्यांना व्यवस्थित माहिती आहे त्यांचे बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने फॉर्म भरायला सांगितलं आहे, A to Z माहिती व्यवस्थित, जरी तुम्हाला रिजेक्शनचं कारण किंवा डिसअप्रूव्ह होण्याचं कारण एकच दिलं असलं तरी तुम्ही ते एका कारणा तेवढंच दुरुस्त नका करू, पूर्ण फॉर्म पुन्हा बघा आणि पुन्हा एकदा तो फॉर्म तुम्ही जर व्यवस्थित बघताय तर त्यामध्ये अजून तुम्हाला काही मिस्टेक आढळून आल्या तर त्याही मिस्टेक दूर करा, ठीक आहे. म्हणजे समजा असंही काहींचं झालेलं आहे की एकदा डिसअप्रूव्ह झाला, त्यानंतर जे रिझन सांगितलं त्याने ते रिझन दूर करण्याचा प्रयत्न केला, पुन्हा resubmit केला, त्यानंतर असंही झालं आहे की resubmit केल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आणि त्यावेळेस कारण वेगळं होतं. त्यामुळे असं होऊ नये, म्हणजे एकदा रिजेक्ट झाल्यानंतर पुन्हा पुन्हा रिजेक्ट होऊ नये यासाठी एकदा रिजेक्ट झालाय ना त्यावेळेस सर्व कारणं व्यवस्थित बघायचे, ते कारणं दूर करून अजूनही काही प्रॉब्लेम आहे का ते बघा. त्यासाठी व्हिडिओ बघा जे व्यवस्थित एक्सप्लेन करतायत, माझे व्हिडिओ असेल किंवा इतरही कोणाचे जे व्यवस्थित एक्सप्लेन करत असेल, व्यवस्थित सांगत असेल फॉर्म कसा भरायचा वगैरे, व्हिडिओ बघा त्यांचे. आणि मग तुमचे जे काही फॉर्म आहेत आणि डॉक्युमेंट आहे यावरती विशेष व्हिडिओसुद्धा बनवला आपण, तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, क्लिअरली मेन्शन केलं आहे की कशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे, म्हणजे दोन साईज असेल डॉक्युमेंटच्या तर कसं एका पेजवरती दोन्ही आणायचे, कोणतं ॲप वापरायचे, सर्व माहिती दिली. त्या ॲपचे ते जे काही व्हिडिओ आहे आपलं त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता तुमचे जे काही कमेंट आहेत त्या थोडक्यात मी घेण्याचा प्रयत्न करतोय, एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, पण जो काही थोडा वेळ आहे त्यामध्ये मी तुमच्या कमेंटचे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतोय. तसं इतरही कमेंट असेल तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू शकता, तिथं आमचे ग्रुप मेंबर उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. आता जे काही यूट्यूबवरती जे कमेंट आहेत त्यांचाच मी फक्त रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. तर इथे निकिता बोम कांतीवार यांनी प्रश्न केला आहे की सर, माझा फॉर्म दुसऱ्याच्या मोबाईलमधून फिल केला होता, त्यांनी खूप लोकांचे फॉर्म फिल करून दिले, मला प्रोव्हिजनली रिजेक्टेड म्हणून SMS आलेत. ज्यांचा मोबाईलमधून फॉर्म फिल केला होता त्यांनी बोलून राहिले की त्यांचा मोबाईलच्या ॲपमध्ये माझं काही हिस्ट्रीज नाही दाखवत आहे. फिल केलं ज्या मध्ये name, NYS, no status, created on सगळं दिसते, ते आता दिसत नाही राहिलं, तर काय करायचं, एडिट कसं करायचं, मला नवीन फॉर्म पुन्हा भरता येईल काय? Waiting for your response. तर निकिताजी, दिवसा जर तुम्ही चेक करत असाल तर असं तुमचा डेटा वगैरे तिथं दिसणार नाही, त्यामुळे मी सजेस्ट करेल की रात्री तुम्ही चेक करा, ठीक आहे. रात्री तुमचा सर्व डेटा तिथं दिसून जाईल. पण आता होतं काय की अनेकांनी ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म दिलेले आहेत आणि अंगणवाडी सेविका किंवा इतर कोणाकडे तरी, मग त्यांनी ते भरलेले आहेत त्यांच्या प्रोफाईलवरून. मग दिक्कत अशी होती की रात्री ते लोक अवेलेबल नसतात, आपल्याकडे तर असतो वेळ, आपण तयार असतो एडिट करायला, पण त्यांच्याकडे वेळ नसतो किंवा ती अवेलेबल नसतात. पण दिक्कत हीच आहे की आपण त्यांच्याकडे फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे आपण डिपेंड त्यांच्यावरती झालेलो आहे. आता ते एडिट करतील तेव्हा सर्व काही होणार. आणि रात्रीचं तुम्हाला ते दिसणार सर्वेक्षण डेटा वगैरे, दिवसा असंच दाखवतं, एरर दाखवतं किंवा दिसतच नाही आपला डेटा, असा प्रॉब्लेम होतो. तर आता रात्रीचं तुम्ही बघा त्यांच्याशी बोलून ते का एडिट करू शकत असतील तर, कारण रात्री 2-3 वाजता सुद्धा कधी कधी व्यवस्थित दिसतंय ॲपवरती सर्व डेटा. तर हा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला एडिट करताना मग किंवा तुमचं जे स्टेटस वगैरे ते बघताना तुम्हाला रात्री तिथे बघावं लागेल. दिवसा खूप लोड असतो, त्यामुळे ते दिसतही नाही आहे. आणि असं तुमच्या बाबतीतच नाही, अनेकांच्या बाबतीत झालेलं आहे, त्यांना तेच मी सजेशन दिलेलं आहे. आणि दुसरं काय होतं ना की आपण जेव्हा आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून फॉर्म भरतोय तर आपण रात्री जागून कधीही ते एडिट करू शकतो, कधीही ते बघू शकतो, स्टेटस वगैरे आपल्या हातात असतं ते सर्व. पण जेव्हा आपण दुसऱ्या कोणाकडून तरी फॉर्म भरून घेतोय तर मग आपण डिपेंड त्याच्यावरती असतो, ते एडिट करणार, ते बघणार, तेव्हा आपल्याला ती माहिती मिळणार. त्यामुळे माझा सल्ला असा आहे सर्वांना की थोडा उशीर होईल, लेट होईल, पण व्यवस्थित सर्व व्हिडिओ बघा आणि स्वतः ॲपवरती, narishakti doot ॲपवरती किंवा आपलं जे काही वेबसाईट आहेत त्या वेबसाईटवरती स्वतः फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सर्व काही डेटा आहे ते तुमच्यासमोर राहील. तुम्हाला पाहिजे तेव्हा जर डिसअप्रूव्ह झालं तर तुम्ही एडिटही करू शकाल. ठीक आहे. त्यामुळे चांगली गोष्ट हीच आहे की तुम्ही तुमच्या ॲपवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या वेबसाईटवरून तुम्ही फॉर्म भरा. आणि वेबसाईट पण सुरू झाली आता. उदाहरणार्थ इथे मी दाखवतो ही वेबसाईट. इथे अर्जदार लॉग इनवरती क्लिक केलं तर हे बघा लॉग इन करण्याचं ऑप्शन पण येत आहे आणि क्रिएट अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर पूर्ण माहितीसुद्धा इथे दिसते. आता इथे पूर्ण माहिती भरताना पुन्हा एकदा सांगतोय मी की इथे इन इंग्लिशमध्ये म्हटलं आहे, तुम्हाला इंग्रजीमध्येच माहिती भरायची. की अनेक जण मला सतत व्हॉट्सअप करतायत किंवा इथे कमेंटमध्ये विचारतायत की मराठीमध्ये भरू का, तर नका भरू प्लीज, कारण अनेक जणांचे डिसअप्रूव्ह झाले, रिजेक्ट झाले. तुम्ही आपल्या यूट्यूब खाली कमेंट बघा, अनेकांच्या तुम्हाला कमेंट दिसतील की मराठीमध्ये भरले होते म्हणून रिजेक्ट झाले. कारण रिव्ह्यू करण्याच्या मोडवरती आहे. जरी मंत्र्यांनी सांगितलं असलं की मराठीमध्ये अप्रूव्ह करू तरी ते नाही करत रिव्ह्यूवाले, ते काही ना काहीतरी कारण काढतायत त्यामध्ये, त्यांना एक तर समजत नाही किंवा डॉक्युमेंट क्लिअर दिसत नाही किंवा नावच कळत नाही त्यांना व्यवस्थित, त्यामुळे ते रिजेक्ट करतायत. आता इथे क्लिअरली मेन्शन केलं की full name as per Aadhaar, Aadhaar कार्डप्रमाणे तुमचं नाव टाकायचं आणि तेही इंग्लिशमध्ये. ठीक आहे, इन इंग्लिश म्हटलं यांनी, आणि तेही कंपल्सरी आहे. तुम्हाला रेड स्टार दिसतो इथे, म्हणजे हे कंपल्सरी आहे. ठीक आहे, या आधार कार्डप्रमाणे इंग्लिशमध्ये नाव टाकणं कंपल्सरी आहे. त्यामुळे कुणी असं म्हणू नका की मी मराठीमध्ये टाकेल आणि अप्रूव्ह होईल तर होईलच का, 100% होणारच, तर असं नाही होत आहे. अनेकांचे रिजेक्ट झाले, त्यावरूनच मी सांगतोय. त्यानंतर पुढची कमेंट आहे ते स्नेहल गुप्ता यांची, माझा फॉर्म पेंडिंग दाखवते अँड एक मिस्टेक झाला आहे, कशा एडिट करू शकते अकाउंट होल्डर नेम. पेंडिंग दाखवते तर एडिटचं ऑप्शन असेलच ना तुमच्याकडे, तर एडिट करून घ्या. मग काय अजूनही बघून घ्या, इतर काही प्रॉब्लेम असेल तर बघून घ्या. ठीक आहे. त्यानंतर पुढील कमेंट आहेत उमेश अलोन यांची, माझ्याकडे आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक नाही आहे, कारण लोकांकडे मोबाईलसुद्धा नाहीत. हा, अनेकांकडे मोबाईल नाही असंही दिसलं अनेक महिलांकडे, ग्रामीण भागात जे राहतात त्यांच्याकडे. तर एकाच मोबाईलला अनेक आधार कार्ड पण लिंक असतात, मी असं बघितलेलं आहे, तर तेही तुम्ही करू शकतात. किंवा जे काही तुमचं जवळचं पोस्ट ऑफिस वगैरे आहे त्यांना विचारा एकदा, किंवा जे आधार बनवून देणारे आहेत त्यांना विचारा एकदा, असं चालेल का, त्यांच्याकडून माहिती घ्या, मग तुम्ही करा तसे प्रयत्न. पण असं मी बघितलेलं आहे की एकाच मोबाईल नंबरला अनेक आधार कार्ड पण लिंक असतात. ठीक आहे, मग तुम्ही बघा त्यातून कसं तुम्हाला मार्ग सापडतोय. प्रथमेश सावंत म्हणतायत, सर फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण मेसेज नाही आला. तर सर्वांनाच मेसेज येत नाही प्रथमेश, काही काहींना मेसेज येतो, काहींना नाही येत, पण तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, मग तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. नितीन मेहंदलकर म्हणताय, सर वेबसाईट लिंक पाठवा. तर या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट लिंक मिळेल, व्हॉट्सअपवरती मिळेल आणि टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. त्यांची लिंक व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत आणि वेबसाईट मी दाखवली कोणती वेबसाईट आहे, पुन्हा एकदा बघा, ही ती वेबसाईट आहे. ठीक आहे, आता आपण साईनअपचं ओपन केलं होतं ते आपण होम पेजवरती येऊया. तर अशा प्रकारची वेबसाईट आहे, ladkibahin.maharashtra.gov.in हा तो URL आहे. आरोक्स म्हणतायत, पुन्हा सांगा ना सर कुठली साईट आहे, आत्ताच सांगितले मी. त्यानंतर शीतल गोरे म्हणतायत, सर डिसअप्रूव्ह झालेला आहे फॉर्म पण परत सबमिट करताना लोकेशन is required असं येत आहे. तर मोबाईल लोकेशन ऑन करा शीतलजी, मोबाईल लोकेशन तुमची ऑन करा. सौल म्हणतायत, सर माझ्या बायकोच्या आधार कार्डवर माझं नाव आहे पण पत्ता माहेरचा आहे आणि माझ्या नावाचं उत्पन्नाचा दाखला आहे पण बँक पासबुक माहेरचा आहे आणि आधार लिंक पण आहे, तर फॉर्म भरला तर चालेल का? आता बँकेवरती जे पासबुक आहे त्याचा आधार ते ॲड्रेस वगैरे कुठला असेल त्याचा काही संबंध नाही, माहेरचा असलं तरी चालेल. पण बँक आपल्याला कशाला लागणार आहे, ते त्यांच्या नावानेच असावं आणि ते आधार लिंक असावं, ते महत्त्वाचं आहे. तिथं DBTद्वारे पैसे येणार आहेत आपल्या अकाउंटवरती, तर बँकेचा काही इश्यू नाही एवढा. पण इथे जर तुम्ही म्हटलंय की आधार कार्डवरती तुमचं नाव तर त्यांनी ॲड केलंय, मग ॲड्रेस ॲड करायला काय प्रॉब्लेम होता, काय हरकत होती? तुम्ही ॲड्रेस पण तिथे चेंज करायचा होता ना, तुम्ही अपडेट तर केलं आधार कार्ड, म्हणजे अपडेट करताना तुम्ही बायकोचं नाव चेंज केलं, मग तिचा पत्ता का चेंज केला नाही, काय कारण आहे यामध्ये पत्ता चेंज करायचा? आता यामध्ये बघा, आता तुम्ही डॉक्युमेंट तर तुमचे देणार नाही किंवा उत्पन्नाचा दाखला वगैरे ठीक आहे, पण आता इथे होणार काय, हे दोन कारणं होऊ शकतात. म्हणजे जे मी बघितलंय, मला ज्या पद्धतीनं व्हॉट्सअपवरती अनेकांचे मेसेज आलेले आहेत की त्यांचे जे रिजेक्ट झाले त्याचं रिझन असं होतं की ॲड्रेस मिसमॅच होत होते, आधार कार्डवरती वेगळे आणि रेशन कार्डवरती वेगळे, किंवा जे फॉर्म भरताना वेगळा टाकला आणि आधार कार्डवरती काहीतरी वेगळंच ॲड्रेस, यामुळे त्यांचं डिसअप्रूव्ह झालं आहे, किंवा अनेकांचं याच सेम कारणामुळे अप्रूव्हसुद्धा झालेलं आहे. असे दोन्ही कारणं बघायला मिळतात. आता रिव्ह्यू करणाऱ्याच्या मनावर आहेत, मूडवरती आहेत, ते अप्रूव्ह करेल की नाही, पण तुम्ही फॉर्म भरून देऊ शकतात. ठीक आहे. आणि जर अप्रूव्ह झालं नाही तोपर्यंत, म्हणजे अप्रूव्ह डिसअप्रूव्ह काय प्रोसेस होते तोपर्यंत, आता जर तुम्ही फॉर्म भरलाय तर मग तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही आधार कार्डवरती त्यांचं ॲड्रेस जे आहे ते अपडेट करून घ्या. ठीक आहे.
होप गेमर म्हणतायत application for Aadhaar already submit दाखवताय, रेड लाईनमध्ये आहेत. तर अनेकांची अशाच प्रकारचे सेम कमेंट आहे ना, सेम खाली पण तुम्हाला दिसेल, अनेकांची अशा कमेंट आहे की आधार कार्ड ऑलरेडी सबमिटेड असं दाखवत आहे. रिझन असे ते सांगतो. अनेक जण काय करतायत, डबल फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतायत. आता डबल फॉर्म घेतले जात नाही आहेत, मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलंय. आता तर वेबसाईटवरती 1-2 दिवस बंद होती, त्यात त्यांनी टेक्निकल हाच प्रॉब्लेम दूर केलाय की जर समजा एखाद्याने आधार कार्ड टाकून किंवा त्यांनी इकडे अप्लाय केला असेल narishakti doot ॲपवरती, तिथे फॉर्म भरलाय आणि पुन्हा त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय किंवा डिसअप्रूव्ह झालाय आणि ते पुन्हा इकडे ट्राय करताय नवीन फॉर्म भरण्याचं वेबसाईटवरती, तर ते होणार नाही आता. आता तिथे डायरेक्टली क्लिअरली येणार आहे की तुमचं आधार कार्ड ऑलरेडी सबमिटेड आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी याच्यासाठी अप्लाय केला या योजनेसाठी, कुठून, मोबाईल ॲप्लिकेशनमधून, त्यामुळे तुम्ही वेबसाईटवरती दुसरा फॉर्म नाही भरू शकत. किंवा अनेकांचं काय झालं माहिती का, त्यांनी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करत होते मोबाईल ॲपवरती, एरर आला होता, काहीतरी प्रॉब्लेम आला होता आणि त्यामुळे सबमिट झालं की नाही हे त्यांनाही कळालं नाही, पण ते फॉर्म भरण्याचा प्रयत्न करत होते, हे तर त्यांनी मला सांगितलंय. मग आता जेव्हा ते पुन्हा नव्याने फॉर्म भरायला जातं वेबसाईटवरती, ते तिथं दाखवत आहे की आधार कार्ड ऑलरेडी घेतलेला आहे. मग याचा अर्थ असा आहे की तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे तिथे. मग आता डिसअप्रूव्ह जर झाला तर तुम्हाला मेसेज येईल, मेसेज आल्यानंतर एडिटचं ऑप्शन तुमचं अवेलेबल असणार आहे त्या ॲपवरती, तिथे जाऊन तुम्हाला ते एडिट करायचं आणि ॲपवरचे फॉर्म ॲपवरतीच एडिट करायचे, हे लक्षात असू द्या. फक्त वेबसाईटवरती तुमचा डबल फॉर्म घेतला जाणार नाही. त्यामुळे अनेकांना जेव्हा ते फॉर्म भरायला जातात तेव्हा असा मेसेज येतोय की आधार कार्ड ऑलरेडी घेतलेला आहे, म्हणजेच आधार ऑलरेडी सबमिटेड असं तिथं दाखवतंय. तर हे लक्षात असू द्या. दीक्षा डोमकावळे म्हणतायत जिथे करेक्शन सांगितलं तिथेच करायचे की अदर करेक्शन पण करू शकतो. मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं की जेव्हा तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह होतो त्यावेळेस तुम्हाला जे रिझन दिलं जातं एडिट करताना तुम्हाला ते रिझन दूर तर करायचंच आहे, पण दुसरेही जे काही सर्व फॉर्म आहे तुम्हाला एकदा व्यवस्थित बघायचं आहे, दुसरे जे पर्याय आहेत तेही व्यवस्थित बघायचे. त्यासाठी आमचे व्हिडिओ बघा, माझे बघा किंवा इतरही अनेक जण आहेत जे यावरती खूप छान माहिती देत आहेत किंवा अनेक जण शिक्षकसुद्धा आहेत त्यांचेही व्हिडिओ बघा, अनेक जण चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करतायत त्यांचेही व्हिडिओ बघा. कारण काय होतं, व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला कळतं की हां आपल्याकडून ही चूक झाली, तर मग आपण ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे व्हिडिओ बघा इतरांचे आणि मग ते फॉर्म पुन्हा एकदा भरा, एडिट करा, व्यवस्थित सर्व पर्याय बघा, डॉक्युमेंट एकदा व्यवस्थित बघा. डॉक्युमेंट अपलोड करताना साईज 1 MB पर्यंतच ठेवली होती की त्यापेक्षा जास्त होती, जास्त असल्यानंतर कधी कधी प्रॉब्लेम होते, व्यवस्थित समोरच्याला दिसत नाही रिव्ह्यू करणाऱ्याला, म्हणूनही तो रिजेक्ट करतो. म्हणून डॉक्युमेंटची जी साईज आहे ती 1 MB पर्यंतच ठेवा, ठीक आहे. यासाठी संपूर्ण डॉक्युमेंट सर्व फॉर्म एकदा पुन्हा बघून घ्या जर तुम्ही एडिट करत आहातच तर, आणि मग तुम्ही सबमिट करा. होतं काय आता मी ते सांगतो, अनेकांचे मेसेज असे आले की त्यांना एकदा एडिट ऑप्शन मिळालं होतं आणि रिझन आलं होतं डिसअप्रूव्हचं, समजा डॉक्युमेंट चुकलं होतं, आधारचा एकच साईडचा फोटो गेला होता, त्यांनी एडिट करताना पुन्हा ते व्यवस्थित करून आधारच्या दोन्ही साईडचे दिले आणि सबमिट केलं, पण त्यांनी एकच पर्याय तिथे हे केला, जे रिझन होतं ते दूर केलं. त्यानंतर पुन्हा त्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले, कारण त्यांनी एकच जे रिझनचं अगोदर जे कारण सांगितलं होतं त्यावरून त्यांनी काम केलं आणि ते पाठवलं किंवा सबमिट केलं. पण इतरही कारणामुळे त्यांचं रिजेक्ट झालं, ते त्यांनी व्यवस्थित बघितलेच नव्हते, त्यांनी फक्त तेवढंच रिझन बघितलं. त्यामुळे पुन्हा पुन्हा आपला फॉर्म रिजेक्ट होऊ नये, कारण खूप मोठी प्रोसेस असते ना. बघा आता 17 तारखेला अनेकांचे ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार, पण ज्यांचे डिसअप्रूव्ह झाले, रिजेक्ट झाले, पुन्हा त्यांनी रिव्ह्यूला टाकले, त्यांना वेळ लागेल, त्यांचे 17 तारखेला येणार नाही किंवा उशिरा येतील. काही काहींचे एका दिवसातही अप्रूव्ह होत आहे, पण काही काहीला खूप वेळ लागतोय, तर असंही होतंय. काहींचे अजूनही इन रिव्ह्यूमध्ये आहेत. तर आता घाई करायची नाही, आता जे काय असेल ते, कारण पुढल्या महिन्यात जरी पैसे आले तर ते जुलैपासूनच मिळणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. फक्त मग फॉर्म भरताना घाई करायची नाही, व्यवस्थित बघून, सर्व व्हिडिओ बघून, अनेक माझ्यासारखे अनेक जण व्हिडिओ टाकतायत, त्यांचेही व्हिडिओ बघा, व्यवस्थित व्हिडिओ बघून तुम्हाला फॉर्म एडिट करायचा आणि मग सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म व्यवस्थित अप्रूव्हसुद्धा होईल लवकर. आणि दुसरं एक हमीपत्राविषयी अनेकांचे वारंवार सांगूनही तेच तेच चूक करताय, ते म्हणजे सर्व बॉक्सवरती टिक करत नाही आहे अनेक जण, त्यामुळे रिजेक्ट होत आहे. एखादा बॉक्स ठेवताय किंवा काहीतरी कारण राहून देत आहेत. काही जण सिग्नेचर करतायत पण नाव टाकत नाही, काही जण लोकेशन टाकत नाही, डेट टाकत नाही, असं अनेकांचा काही ना काही प्रॉब्लेम होतोय. तर मी हमीपत्र कसं भरायचं वगैरे सगळं सांगितलं अगोदर, आताही सांगतोय. सर्व बॉक्सवरती हमीपत्राच्या टिक करायचं आहे. त्यानंतर जे खाली दिसतंय सिग्नेचरचं ऑप्शन, त्या सिग्नेचर केल्यानंतर खाली तुम्हाला तुमचं पूर्ण नावसुद्धा टाकायचं आहे. ठीक आहे, एका साईडला लोकेशन जिथून तुम्ही फॉर्म भरताय ती लोकेशन आणि खाली त्या दिवशीची डेट, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्या दिवशीची डेट टाकायची. या गोष्टी करणं गरजेचं आहे, तरच तुमचा फॉर्म किंवा तुमचं हमीपत्र आहे जे ॲक्सेप्ट केलं जाईल. दिव्या कदम म्हणतायत SMS verification pending submit दाखवतोय, मग काय करू? जर अप्रूव्ह झाला असेल तर काही करायची गरज नाही. रिया जाधव म्हणतायत फॉर्म दिला आहे पण अजून काही मेसेज आला नाही, प्लीज बघा, महिना झाला तरी अजून काही मेसेज, काय करायचं? ठीक आहे, वाट बघा थोडी, मेसेज आला नसेल तर स्टेटस वगैरे दिसेल तुम्हाला ॲपवरती. ठीक आहे, तर तिथे स्टेटस बघा, सर्वांनाच मेसेज येत नाही आहेत. रक्षा बंडले म्हणतायत सर डॉक्युमेंट क्लिअर दिसत नसल्यामुळे फॉर्म डिसअप्रूव्ह केलं तर काय करायचं? परत फॉर्म भरल्यावर आधार is already taken असं दाखवत आहे, काय करायचं? डबल फॉर्म भरायचा नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे. आता एडिट करशाल, जो अगोदरचा भरलेला फॉर्म आहे तोच एडिट करायचा आणि एडिट करताना डॉक्युमेंट मी सांगितलं की 1 MB पर्यंत साईज ठेवायची, म्हणजे क्लिअरली व्यवस्थित दिसेल. ठीक आहे. लक्ष्मीकांत कुलकर्णी म्हणतायत टेक्निकल लोक खोडसाळपणा करतात. आता मी सांगितलं की जे रिव्ह्यू करतायत टेक्निकल लोक आपल्यासारखीच माणसं आहेत, काही काहींना त्यांनी इंग्लिश पण लिहिता येत नाही असंही आपण बघितलं एका व्हिडिओमध्ये. तर ते आपल्यासारखेच माणसं आहेत, जे रिव्ह्यू करतायत ते त्यांच्याकडून चुका होऊ शकतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपणच आपले फॉर्म व्यवस्थित भरायचे, घाईघाईमध्ये भरायचे नाही किंवा अर्धवट फोटो अपलोड करायचे नाहीत, हे लक्षात असू द्या. लक्ष्मीकांत कुलकर्णी म्हणतायत नारी शक्तीमधील प्रॉब्लेम सोडवा. तर नारी शक्ती दूतवरती आता नवीन फॉर्म घेतले जात नाही आहे, तर रिव्ह्यू वगैरे सुरू आहेत, तिथं जे काही फॉर्म भरले गेले आहेत ते.
खूप मोठ्या संख्येनं म्हणजे खूप चांगला प्रतिसाद मिळाला या योजनेला. 1 कोटीपेक्षाही जास्त फॉर्म तिथे आलेले आहेत. त्यामुळे आता ते रिव्ह्यू करतायत. आता रिव्ह्यू केल्यानंतर ते कदाचित देतील पुन्हा एकदा सबमिट तिथं नवीन फॉर्म भरण्याचं ऑप्शन, पण तोपर्यंत सध्या बंद आहे मोबाईल ॲपवरून. तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरा तोपर्यंत. दामिनी वाघमारे म्हणताय, सर माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे म्हणून मेसेज आला आहे आणि वेबसाईटवर आधार नंबर ऑलरेडी सबमिटेड म्हणतात. मी सेम सांगतोय की आधार कार्ड जर तुम्ही नव्याने फॉर्म भरत असाल की एकदा भरला आणि पुन्हा नवीन फॉर्म भरतायत तर तुमचा फॉर्म घेतला जाणार नाही. आधार ऑलरेडी सबमिटेड असं दाखवणार आहे, तर नव्याने फॉर्म भरू नका आता. ठीक आहे. त्यांनी तिथं मेन्शन पण केलं की आम्ही पहिला फॉर्म narishakti doot ॲपवरून भरला होता, तर मग वेबसाईटवरून पुन्हा नव्याने फॉर्म घेणार नाही. आता रिजेक्ट झाला आहे तर मग एडिट ऑप्शन येईल, तेव्हा तुम्ही एडिट करा. ठीक आहे. सेफ म्हणतायत application for Aadhaar same same. बघा अनेकांचे अशाच प्रकारचे कमेंट आहेत, त्यामुळे सेम तेच उत्तर आहे माझं सर्वांना की डबल फॉर्म भरू नका. ठीक आहे. आता तुमच्या अजूनही काही कमेंट असतील तर या व्हिडिओखाली तुम्ही नक्की ते प्रश्न विचारा, काही तुमचे क्वेश्चन असतील, प्रश्न असतील, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.